ओम साईराम. तर आज माझं बोलण्याचं तात्पर्य असं आहे, एक स्त्री इतनी सहनशक्ती असते स्त्रीमध्ये, एका नवऱ्याने किती बी त्रास दिला, किती बी तिला छळलं, किती बी मारलं, तर ती पुन्हा पुन्हा आपला संसार वाचवण्याचा प्रयत्न करीत असती. ती पुन्हा पुन्हा नवऱ्याला माफ करण्याची ताकद ठेवत असती. तसंच मला पण वाटत आहे मग नवरा सुधरावा. 17 वेळेस सांगते मी त्यांना की 1 वर्षाचा टाईम घ्या, 2 वर्षाचा टाईम घ्या, दारू सोडून दाखवा, काहीतरी कमवून दाखवा लेकरा बाळांसाठी. मी बी काय माणूसच आहे ना, करीनच ना माफ. त्याच्यासाठी सांगते. आणि माझ्या आयुष्यामधल्या बदलावामुळं मी खूप मार खायची. मी काय सांगू तुम्हाला, उठ म्हणलं तर उठन, बस म्हणलं तर बस, इतका त्रास सहन केला मी नवऱ्याचा. लोक म्हणते ना, कुणी कुणी म्हणतं तुला नवरा नगं वाटतो, कुणाला वाटत असतंय संसारात दोघी कोण दोघांनी कमवा, कोणाला नाही वाटत, कोणत्या स्त्रीला नाही वाटत तसं, दोघाकून दोघांनी असा संसार करावा म्हणून आणि संसार रंगाला आणा म्हणून. कोणाला वाटतं एकटीनेच झडताळ्या खावा, लेकरांना एकटीनेच सांभाळावं, सगळा खर्च एकटीनेच उचलावा, असं कोणाला वाटत असतंय का? पण नाही, एखाद्याला बोलताना जरा सांभाळून बोलत जा खरंच, की नवरा सोडलेलं, नवऱ्याने सोडलेलं. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला अजून सांगते मी, नवऱ्याने मला सोडलेलं नाही, नवऱ्याने मला सोडलेलं नाही. मी त्रासाला कंटाळून त्यांना सोडून लेकरा बाळांचं शिक्षण ते करते मी, आणि शिक्षण ते करते, मी करते, मी करते बी नाही बरोबर का म्हणत मी, कारण की माझ्यावर साईबाबाची कृपादृष्टी आहे. साईबाबा माझ्या कष्टाला दस बरकत देतात, नाही तर काय माझ्या अवकात आहे. देवाची जर दस बरकत नसल्यावर काय माझ्या अवकात आहे. ह्या शिर्डीमध्ये कित्येक बी बाया मी अशी बघते वाईट मार्गाला लागलेल्या आहेत. पोट त्यांना कमवून असं खाऊन काम करून कष्ट करून खायचं न गं वाटत. त्या दिवसा कामं नाहीत करत, त्या रात्रीचं निघत्यान बाहेर. ते जाऊ द्या सोडा लोकांचं, पण देवाने तसल्या मार्गाला मला नाही जाऊन दिलं, तसल्या मार्गाला मला नाही जाऊन दिलं. त्याच्यात मी खरंच साईबाबाची खरंच किती करीन तितकी सेवा आणि मानेन तितके आभार कमीच आहेत. माझ्या आयुष्यात जे काय आहे ते साईबाबाच्या शिर्डीत आल्यामुळं मी माझं लेकरू वाचवू शकले. एवढंसं काडीवणी लेकरू होतं माझं 5 वर्षाचं, ते माडीवणी आज मी त्याला बघते ना, माझ्या पोराला मी आज बघते ना, तर मी शिर्डीत आले म्हणूनच. आणि कष्ट करून त्यांना तर सांभाळलंच, त्यांना तर मोठं केलंच. काय म्हणते ना, आंधळ्याला मागितला एक डोळा, त्याने दिले 2 डोळे. तशी माझी गत तशी झाली. देवाला म्हणलं माझं लेकरू वाचव, फक्त लेकरू वाचव. खरं सांगते मी तुम्हाला, मी साईबाबाचा लिंबाच्या झाडाखाली तिथं जाऊन मी पोराला मांडी घेऊन पुरीला जवळ असं जवळ घेऊन अशी रडत बसायची मी. शिर्डीत आल्यावर काय करू काय नाही झालं होतं मला.
अंगच्या कपड्याशी जे आली होते, माझ्यापाशी काहीच नव्हतं, खायला नव्हतं. 10 रुपये खायला, 10 रुपये भोजन घराला जायला 10 रुपये नसायचे. आज मी परिस्थिती खरं सांगते माझी, 10 रुपये खायला नसल्यावर ते बाबाच्या तिथं पाण्याचं आहे असं कमळाचं, त्याच्यावर लोक 5चा 2चा 5चा 1 रुपयाचा शिक्का टाकतात. मला लाज वाटायची म्हणून पोराला म्हणायची, पोराला थोडं धापा भरायचं चाललं की तिथं नेऊन सोडायची आणि म्हणायची हात घाल, ते 5 रुपये घे, ते 2 रुपये घे, असे जमा करून पैसे मी खायची भोजन घराला जाऊन. कधी कधी तर असे दर्शनाला आलेल्या लोकांकडून म्हणायची, पोराला म्हणायची, त्यांना म्हण देवाने मला असा असा काय सांगू मी, कशी कशी परिस्थिती काढली पण. आणि आज साईबाबाच्या कृपामुळं, साईबाबाच्या आशीर्वादामुळं मी आज एक गुंठा घेतला, कसा का व्हायना, हप्त्यावर घेऊ कसा बी घेऊ. 2014-15पासून मी हप्ते भरायची, हप्त्यावर प्लॉट घेतला, म्हणजेच एक गुंठा जागा घेतली. आज त्याच्यात अर्ध्या गुंठ्यात मी शेड फीड मारून का व्हायना, आज शेड मारलंय, काहीच नव्हतं, एक काहीच नव्हतं, तर आज गुंठा घेतला. घर नव्हतं, पत्र्याचं आज केलंय. होत होत गेलं की समजायचं होत जाणारच. आज पत्र्याचं झालंय, उद्या बाबाच्या कृपाने माझं सलाबचं घर होईल, त्याच्यात काय नाही. पण मला वाईट बोलतात ना, मला त्यांच्यासाठी सांगायचंय, प्लीज तुमच्या पुढं मी हात जोडते, प्लीज तुमच्या पुढं मी हात जोडते. माझं जर कर्म कहाणी तुम्हाला काही माहीत नसली तर वाईट खरंच बोलत जाऊ नका. मला वाईट बोलताना म्हणजे तुम्ही पापाचे धनी होतात, कारण की तुम्हाला माझी परिस्थिती माहीत नाही कशी होती. ही साडी का साडी हातराय पांघरायला नव्हतं मला, साडी का चहा कॅन्टीनच्या तिथं मी साडी झोपताना रात्रीच्याला काढून लेकरांवर घातली पांघरून. दुसऱ्याच्या परिस्थितीवर ना बोट उचलण्याच्या आधी ना त्याची परिस्थिती ओळखायला शिका. ती खरंच कशा परिस्थितीमधून आज इथं आहे ना, सगळं हे महागाच्या माझ्या पाठीमागं दिसतेत ना तुम्हाला, हे त्यांची कृपा आहे सगळी. आणि अशीच कृपा साईबाबांची माझ्यावर राहावा, तेवढीच मी अजून साईबाबाच्या चरणी मी प्रार्थना करते. खरंच तुमचीसुद्धा माझ्यावर कृपा राहू द्या आणि मला लाईक कमेंट शेअर करत जा, सपोर्ट राहू द्या तुमचा. ओके, व्हिडिओ लयच मोठा होईल, तुम्ही बघायचा नाहीत. Okay, bye bye.